नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे, गाव भादली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गेल्या दहा वर्षात वधूवर सूचक केंद्र चालवत असून आतापर्यंत अनेकांची लग्न जमलेले आहे. पण हे करत असताना कदाचित कुणाचं मन दुखावलं गेलं असेल, कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असेल, तर त्याबद्दल सर्वांचे प्रथम मी माफी मागतो. कारण वर्ष संप आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस संपत आलेला आहे. मागचे सुख दुःख काही जे काही आपल्या जीवनात घटना घडल्या असेल त्या विसरायच्या आणि नवीन वर्षात उत्साहाने आनंदाने अगदी आपल्याकडं येत राहा, भेटत राहा. अनुरूप जोडीदार देण्याचा निश्चित प्रयत्न करेन.